नमस्कार. तर आम्ही यात्रेसाठी गावाकडे आलेले आहोत. सगळेच सगळेच आम्ही यात्रेसाठी एकत्र जमलेलो आहे आणि वातावरण मस्त असं झालेलं आहे. पाठीमागं हिरवीगार घेवड्याची शेती लावलेली आहे, त्याला घेवडा सुद्धा आलेला आहे. आमच्याकडे याला घेवडा म्हणतात, मी दाखवेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तर आईकडे बरीच फळांची फुलांची झाडं लावलेली आहेत. तर कोणत्या फळझाडांना फळं लागलेत, कोणती कोणती फुलं आलेत ते आपण ब्लॉगमध्ये पूर्ण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडलं तर लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिली सुरुवात करतो आपण गुलाबाच्या झाडापासून. बघा केवढे सगळे गुलाबाला फुलं आलेत, वेगवेगळ्या कलरची आहेत. ह्याचा कलर गेलेला आहे उन्हामुळे, हे जरा जास्त दिवस फुललेली आहेत. आणि इकडे वाव कसली सुंदर आहेत.
हे बघ ही सकाळची
आणि तिकडे कळी वगैरे फुलायला लागलेली आहे, कळी किती सुंदर. आणि महत्वाचं म्हणजे हे शेतात लावल्यामुळं ह्याच्या कांड्या वगैरे किती मोठ्या झालेल्या आहेत, एकदम जाड जाड. शहरामध्ये कुंड्यांमध्ये कितीही लावायचा प्रयत्न केला तर एवढं झाड कधी येत नाही छान. पण इकडे भरपूर सुंदर अशी गुलाबाची झाडं आलेली आहेत, त्याला फुलंही आलेली आहेत, जे की आज आम्ही वापरणार आहे, केसांमध्ये घालणार आहे <laughs> यात्रेसाठी. इथं आहे चिक्कूचं झाड.
खास कलती
तर खूपच छोटे हे, तरी पण याला चिक्कू धरलेले आहेत. हे बघा, इथं एक आहे, इकडं एक आहे आणि अशा छोट्या छोट्या अजून कळ्या पण आलेल्या त्याला, सुंदर अशा. आणि हे थोड्याच दिवसात अजून मोठे होणार आहेत. आता सध्या तरी दोनच आहेत मोठे लागलेले. तर इकडच्या साईडला लावलेले अंजीर. अंजिराचं झाड पण खूपच छोटे, पण भरपूर अंजीर धरले त्याला पण. हे बघा, इथं इथंच चार ते पाच अंजीर लागलेले आहेत आणि कच्चेच अजून पिकलेले नाहीये, त्याला बरेच दिवस जातील.
छान आहे.
पण खायलाही खूप छान असतं, पौष्टिक असतं, हेल्दी असतं हे खाण्यासाठी. आणि बाजारामध्ये ह्याची प्राइस वगैरे पण जास्त असते. आणि घरच्या शेतीतला खायला आनंद हा वेगळाच असतो. छोटं झाड आहे पण याला भरपूर सगळे अंजीर धरलेले आहेत. इकडे इकडे असं हे नारळाचं झाड लावलेलं आहे. इकडे प्रत्येक कोपऱ्यावरती नारळाची झाडं लावलेली आहेत, कारण छान वाटतात. आणि इथे पण हे अंजीरच लावलेलं आहे, पण ते अजून एवढं काय व्यवस्थित फुटून नाही आलेलं. गवत वगैरे पण भरपूर वाढलेलं आहे. आता पाऊस कंटिन्यू पाणी वगैरे राहतं त्याच्यामुळे. तर हे पूर्ण क्लीन करायचं पण आहे. आणि नारळाची झाडं वगैरे लावलेली आहेत, छोटी मोठी सगळी झाडं आहेत. इकडे हे आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या प्रकार नाव नावं नाही आहेत मला माहीत, पण ही आंब्याची झाडं लावलेली आहेत, चांगली आहेत. म्हणजे सगळ्या प्रकारच्या आंब्याची झाडं लावून घेतलेली आहेत, भरपूर आहेत. हे एक आहे, इकडे आंब्याचं झाड आहे. इथे छोटी छोटी वांग्यांची झाडं लावलेली आहेत, कारण इकडून पाणी जातं. पाणी शेताला देण्यासाठी किंवा झाडांना सगळ्या जाण्यासाठी हे असं पूर्ण चार करून घेतलेली आहे. त्याच्या कडेने हे झाडं लावलेली आहेत, जेणेकरून पूर्ण झाडांना पाणी पुरवठा होऊ शकतो. आणि इथंही हे आंब्याचंच झाड आहे. आणि सगळ्यात म्हणजे माझं आवडतं हे आणि स्वामींचं आवडतं फुल सोनचाफा, जो की ऑरेंज येलो कलरमध्ये असतो. त्या आता ह्याला काही फुलं आलेली नाहीये, त्याला कळ्या लागलेल्या आहेत. इकडे भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत, अजून फुलं फुलायची बाकी आहेत. पण ह्या आता चार ते पाच दिवसानंतर उमलतील कळ्या. भरपूर कळ्या लागलेल्या आहेत इकडे, भरपूर आहेत बघा. इथे पण इकडे लागलेले, इथे प्रत्येकाला अजून उमललेल्या नाहीयेत. तर त्या चार पाच दिवसांनी उमलतील फुलं छान अशी. आणि ह्याचा सुगंध खूप सुंदर येतो, खूप छान स्मेल येतो याचा फुल आल्यानंतर. कळीचा वेळ. इथे परत एकदा नारळाचं झाडच. आणि इथे खाण्याची जी बडीशेप असते ते अशीच टाकली होती, तर त्याचं एवढं मोठं झाड आलेलं आहे इकडे असंच. आणि त्याला आता बडीशेप पण धरली आहे, अजून कच्चीच आहे, अजून कच्चीच आहे ही बडीशेप, पण पूर्ण झाडाला अशी पूर्ण धरलेली आहे. खूप छान. आणि स्मेल वगैरे ह्याचा खूप खूप सुंदर असा स्मेल आहे. तर हा वास पण खूप छान येतोय, प्रॉपर बडीशेप सारखा वास येतोय याचा, खूप छान. हे आता सुकल्यानंतर सुकल्यानंतरच हे निघणार आहे पूर्ण असं. हे कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे, गावरान कढीपत्ता. तर हे खूप छोटं होतं, अगदी छोटं होतं लावलं तेव्हा, आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. आणि बघा याच्यावरती कीड वगैरे काहीच नाहीये, एकदम हिरवीगार आणि फ्रेश अशी पानं आहेत. तर इकडच्या साईडला ह्याच्यावरतीच चढवलेलं आहे. इथं घेवड्याचा सॉरी दोडक्याचा वेल लावलेला आहे. तर ह्याला पण छोटे छोटे असे दोडके धरायला लागलेले. भाजीचे तर निघतील.
हा शेपू आहे का काय?
नाही, हे हे ग बडीशेप, बडीशेप आहे.
वाव, बडीशेप सोप आहे सोप.
हम्म, ते उगवून आलेले आहे. इकडच्या साईडला कारल्याचा वेल आहे, तो जो की भरपूर दिवस झाले लावलेला आहे हा.
कसला वास येतो भारी.
आणि त्याचे बरेच कारले वगैरे काढलेले आहेत आणि तरी पण याला फुलं वगैरे पण लागलेली आहेत. तिकडे अजून फुलं धरलेली आहेत आणि कारले आलेले आहेत.
दाजी, हे बघा सोप.
हे तर जर हे खराब झालं.
पांढरी काय म्हणतात ह्याला?
आणि इथं मोठं आहे भाजीचं, भाजी क- करण्यासारखं आहे, पण एकच आहे एवढं मोठं, तर ते अजून थोडंसं मोठं झाल्यानंतर तोडायचं. आणि ते सब्जा जो की उन्हाळ्यामध्ये खूप गरजेचा असतो, ज्यांना हीटचा वगैरे प्रॉब्लेम असतो त्यांनी हा पाण्यात टाकून पिल्यावर एकदम बेस्ट, म्हणजे आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे.
किती सुंदर फुलं.
ह्याला फुलं वगैरे अशी धरलेली आहेत, इथे बिया येणार नंतर. आणि हे पानं, हे पानं जरी तुम्ही पाण्यामध्ये उकळवून प्यायला तरी पण खूप सुंदर असं म्हणजे त्याचा रिझल्ट आहे.
स्मेल ते बघा ना किती सुंदर आहे तो.
छान.
तोच दाखवा, स्किप करा.
इथं इथं खूप मोठं धरलेलं आहे, म्हणजे सब्जाचं झाड आहे, खूप मोठं असं आलेलं आहे, खूप भर आलेलं आहे ह्याला, खूप असे फ्लावर्स लागलेले आहेत वरती. त्याच्यामध्ये थोड्याच दिवसांनी बिया धरल्या जातील, तर त्या बियानंतर आपण रुजवून त्याच्यापासून नवीन रोपटी पण तयार करू शकतो. हे बियांपासूनच उगवलेले, हे असंच टाकलं होतं आम्ही. इकडच्या साईडला आंब्याचं झाड आहे, हे बरंच छोटंसं राहिलंय अजून उगवल. इकडे आहेत पेरूची झाडं. वाव, बघ कसले पेरू आलेत मोठे मोठे.
चोरून खाते. तोडू.
वाव, तोड, हे तोडायला आलेत पेरू. हे बघा मस्त मोठे मोठे झालेले आहेत, एकदम गावरान पेरू. आणि धरलेले आहेत पण भरपूर, अजून हिरवे हिरवे आहे त्याला. इकडच्या साईडला, इथे खाली, इथे इथे छोटे छोटे, तिथे पक्ष्यांनी वगैरे पण खाऊन टाकलेले. इकडच्या साईडला पक्ष्यांनी खाऊन टाकलेलं आहे. आणि खालच्या साईडनी बघा अजून धरलेले आहेत, मस्त मस्त पेरू आलेले आहेत, एक नंबर.
वाव, हा खरा देशी पेरू आहे. हा देशी हा देशी पेरू.
इथं पण आंब्याचं झाड लावलेलं आहे. आणि हा प्रॉपर देशी पेरू. ह्याच्या पानामध्ये आणि त्याच्या पानांमध्ये बघा बराच फरक आहे. इथे एकाच ठिकाणी तीन तीन कळ्या, चार कळ्या धरलेल्या आहेत, चार. आणि हा प्रॉपर देशी पेरू आहे. पेरू पण लागलेला आहे, त्याच्यावरूनच कळत असेल हा देशी पेरू आहे. पिकलाय पूर्ण, हा तोड पिकलाय, आलाय खायला. ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक बघा. देशी पेरू आहे हा, मस्त खायला पण टेस्टी असतो हा. भरपूर सगळ्या कळ्या धरलेल्या आहेत.
मी तो खाते.
आणि ही खायला लागली लगेच लगेच खायला चालू केलं इकडे हिने. ही माझी मोठी बहीण आहे, पण सगळ्यात छोटी असल्यासारखी पराक्रम करते.
चवळीची शेंग बघायची, चवळीची शेंग,
हे बघ हे,
चवळी
हा चवळी, ते पण आलाय वेल.
आहे का?
काय पिकलेले आहेत की आलेले आहेत पूर्ण, पोरं खातील, पोरांना नाही म्हणून. हे बघ
ही चवळी.
गावरान चवळी. तर हा चवळीचा वेल आहे का झाड आहे? हा चवळीचं, चवळीच्या शेंगांचं झाड, त्याच्या चवळ्या एवढ्या तोडलेल्या आहेत.
बापरे, हा वेगळाच पेरू आहे हा तर.
आणि इकडे भरपूर अजून लागलेले आहेत, एकच आलेले, हे ऊन मनानेच आलेलं दिसतंय. इकडे जास्वंदीच्या फुलांचं झाड होतं, खूप छोटं हे होत आहे, पण त्याला पाणी मिळालं भरपूर आणि खूप फुलं येतात, खूप म्हणजे खूपच फुलं येतात कंटिन्यू, त्याला रोज तेवढी फुलं असतात आणि ती देवपूजेसाठी वापरली जातात. हे संत्रीचं एका मोसंबीचं आहे, परफेक्ट नाही.
तू हम्म.
त्या विचार त्यांना विचार. हे संत्रीचं आहे की मोसंबीचं हे झाड मलाही माहित नाहीये. तर हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा की हे झाड कशाचं आहे हे झाड, कारण छोटं होतं हे पण बरंच वाढायला लागले आता, चांगलं वाढलं, ग्रोथ चांगली आहे ती पण.
हा वेगळा पेरू.
हा, आणि हा जो पेरू आहे तो हा वेगळाच आहे, म्हणजे देशीमध्येच आहे पण वेगळाच पेरू आहे. हे बघा इकडे ह्याला पण भरपूर सगळे पेरू धरलेले आहेत. छोटी छोटी झाड आहेत पण ह्याला पेरू आलेले आहेत, कारण ह्यांचं कलम केलं होतं, कलम केल्यानंतर झाडांना लवकर फळं येतात. तर इकडे पण भरपूर सगळे पेरू आलेले आहेत ह्याला. इथे परत आंब्याचंच झाड आहे, वेगवेगळ्या व्हरायटीचे वेगवेगळ्या प्रकारची बरीच आंब्याची झाडं पण लावलेली आहेत.
थांब थांब हा पाय हम्म.
इथं शेतामध्ये भरपूर लावल्या होत्या पण त्या आता सगळ्या संपलेल्या आहेत. तर या देशी भेंड्या आहेत, खायला एक नंबर टेस्टी असतात, एक नंबर टेस्टी असतात. आणि आता ही छोटीच आहे तर ही खूप मोठी होते, खूप मोठी होते आणि किती मोठी झाली तरी कवळी असते ही भेंडी, खायला एकदम छान टेस्ट असते. देशी भेंडी आहे जी की ही कुठं सिटीमध्ये आपल्याला भेटतच नाही, गावाकडेच बघायला भेटते आणि इकडच्या साईडला खायला मिळते. तर इथे दोनच झाडं राहिले त्याची, बाकी शेतात होती ती कट केलेली आहेत, आता बरेच दिवस झाले त्याला. तर पुन्हा इथं तेच झाड आहे, संत्री किंवा मोसंबी त्याच्यापैकीच एक आहे. तर सांगा हे कमेंटमध्ये तुम्ही सांगा कशाचं आहे. इथे मध्ये मध्ये मिरच्यांची छोटी छोटी झाडं आलेली आहेत, म्हणजे बिया टाकलेल्या ते रुजलेले आहेत आणि इथे झाडं आलेली आहेत त्याची. इथं परत एकदा आंब्याचंच झाड आहे. इथं पुन्हा पेरूचं झाड आहे ज्याला परत पेरू धरलेले आहेत, भरपूर असे पेरू आहेत, सगळ्या प्रकारचे वेगवेगळे पेरू लावले तिकडे. तर इथं परत भरपूर, इथे एकाच ठिकाणी बघ ना किती झुपके लागले, बघ हे बघ सहा, इथे परत तीन, भरपूर पेरू लागले भरपूर.
हम्म.
आणि हे जे झाड आहे ते जांभळीचं झाड आहे, जांभळीचं जे मोठे मोठे जांभळे येतात आणि गोड जांभळ असते, विकायला असतात जांभळ.
याला जांभळं कधी येणार मग?
ते भरपूर वेळ अजून खूप मोठं होतं हे, खूप मोठं होतं, अजून छोटंच आहे हे. तर ह्याला जांभळ वगैरे याला भरपूर टाइम आहे अजून, पण मोठं झाले बऱ्यापैकी. खूप छोटी झाडं होती आणली तेव्हा. आणि इथं परत ते संत्री, संत्रीचं की ह्याच आहे, संत्रीचंच आहे ना, संत्रीचंच आहे हे झाड. कन्फर्म माहित नाहीये संत्री आहे की मोसंबी आहे,
कमेंट मध्ये सांगा.
कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा हे कशाचं झाड आहे ते.
तिकडे नंगडी येतं का?
त्यांना तर मग
तर इथे परत नारळाचंच झाड आहे. आणि हे जे आहे ते ऍपल, वॉटर ऍपल जे असतं त्याचं झाड लावलंय हे.
चला तिकडे कशाला आलाय, चला.
बरंच छोटं आहे अजून, ह्याला भरपूर मोठं व्हायचंय, त्याच्यानंतर हे फळ धरणार आहे. हे झाड कशाचं आहे हे माहित नाहीये, हेही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हे झाड कशाचं आहे. आणि इकडेही हे वॉटर ऍपलचंच झाड आहे, ते मोठे आहे आणि त्याच्यापेक्षा हे छोटे. तर ह्याची आता ग्रोथ व्हायला लागली आहे चांगली.
फुटायला लागले हे जरा. अजून इकडं पण भरपूर असे झाड आहेत. हे माहित नाहीये मला कशाचे. हे पण परत एकदा आंब्याचंच झाड आहे. इकडे हे सीताफळाचं उगवून आलेलं आहे. इथे हे चिक्कूच आहे. हे पण फुलांचंच आहे, प्राजक्ताच आहे ना हे? हा, प्राजक्ताचंच आहे. एक फुल पण आलं होतं. हे बघा, हे प्राजक्ताचं झाड आहे, प्राजक्ताच्या फुलांचं. तर ह्याला बिया लागलेल्या आहेत, आता फुलं येऊन गेलेलं आहे यांचा भर, तरी पण इथं आहे फुलं एक भेटलेलं आहे याचं. इकडे परत हे नारळाचं झाड आहे. पूर्ण घराच्या भोवताली झाडच लावलेली आहेत. इकडे परत आंब्याचं झाड आहे आणि हे फुलांचं झाड. ह्याला कंटिन्यू फुलं असतात. ह्या फुलाच्या झाडाचं नाव माहित नाही, चाफाच आहे पण कोणता चाफा आहे हा माहित नाहीये. व्हाईट कलरचा प्रॉपर नाव आहे ह्याचं. तर तुम्ही ह्याचंही नाव कमेंट मध्ये करून सांगू शकता, कमेंट करून. तर ह्याला कंटिन्यू फुलं असतात, म्हणजे हजारी मोगरा ज्या पद्धतीने गुच्छानी येतो तसेच ही फुलं पण अशी एकदम अशी गुच्छानीच लागलेली असतात. तर खूप छान फुलं आणि म्हणजे ह्याचा सुगंध वगैरे एवढा येत नाही, पण दिसायला एकदम झाडामुळे एकदम असं खूप सुंदर लुक येतो, छान दिसतो. इकडे परत हा आंबाच आहे आणि हा खूप चांगला फुटायला लागलेला आहे, म्हणजे भरपूर मोठा झालाय. आणि इकडे बघा ब्राऊन कलरची कोवळी कोवळी पानं आलेली आहेत अजून याला, हा फुटायला लागलेला आहे. इथे परत गुलाबाचं झाड आहे, हे कटिंग करण्यासाठी आलेले आता फुलं येऊन वगैरे गेली आता भरपूर. हे व्हाईट कलरचं गुलाब आहे, म्हणजे येलो व्हाईट असं दोन मिक्स आहेत. तर इकडं बघा येलो मध्ये आहे थोडंसं, इकडं व्हाईट मध्ये आहे, तर मिक्स मध्ये हे गुलाब आहे. इथे परत नारळाचं झाड आहे आणि इथे मोगरा, त्याला पण फुलं वगैरे येऊन गेलेले आहेत, आता काही एवढी नाही आहेत, तरी इकडं आहेत. इथं आहेत फुलं, याला कळ्या वगैरे लागलेल्या थोड्याशा, जास्त काही नाही आहेत. पण हा मोगरा. आणि इकडं जे शेत आहे आमचं, हे पूर्ण घेवड्याचं शेत आहे. याला वालही म्हणतात, घेवडाही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात याला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत, भरपूर फुलं धरलेली आहेत आणि शेंगा पण खूप लागलेल्या आहेत. शेंगा पण याला खूप लागलेल्या आहेत, ज्या की तोडायला आलेल्या आहेत. या ना पुढे. ज्याला इकडे भरपूर अशा शेंगा पण धरलेल्या आहेत आणि इकडच्या साईडला भरपूर, म्हणजे याचा अजून पहिलाच सीझन आहे हा तोडायचा, ह्याचा पहिलाच हे आहे. तर यात्रा झाल्यानंतर आमची हे दोन दिवसांनी तोडणार आई वगैरे आणि मग ते मार्केटला वगैरे पाठवणार. कळ्या बघा भरपूर धरलेल्या आहेत कळ्या, म्हणजे सेटिंग जे आहे ह्याचं तर भरपूर झालेलं आहे आणि चांगलं आलेलं आहे, खूप मोठं आहे.
खूप असं मोठं शिवार आहे हे आणि हिरवंगार असं फुलं बिलं मस्त आलेत, एकदम छान दिसतंय. तर अ, कशी वाटली तुम्हाला आमच्या गावाकडची शेती, घरासमोरचं अ, जे हे वातावरण आहे हे सगळं? तर अ, आमचं जे घरच आहे तेच आम्ही शेतामध्ये बांधलेले आहे आणि घराच्या पूर्ण अ, चारी बाजूला असं हिरवीगार शेती आहे सगळीकडे. आणि हे जे घेवड्याचं अ, जे आमचं शेत आहे ते भरपूर मोठं आहे. तर कसा वाटला हा माझा ब्लॉग तुम्हाला? आईच्या घरची शेती दाखवलेली आहे मी, तिच्या समोर जे काही झाडं लावलेली आहेत ते दाखवलेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.